नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? तर आमच्याकडे मस्त असा पनीरचा बेत केलाय. पनीरचं वाटण काढतीये. ह्याच्यात कांदा भाजून घेतलाय आणि त्यात टोमॅटो तळायला टाकले, थोडेसे तळून घ्यावे म्हटलं. आणि इकडे थोडंसं तीळ आहे, तर ते तीळ पण घेतलंय छान असं. आणि आता त्याचं मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये बारीक करून वाटण मस्त असं पनीरचा बेत केलाय. तर कुणाला आवडत असेल तर नक्की सांगा. आणि इकडं मळलंय चपात्याचं पीठ. आता कोण काय खातं माहिती का? आता आमच्याकडे आमच्याकडे घरी आहेत ना, खरं सांगा खरं सांगायचं म्हणजे काय कोणाचं कसं असतं, चपात्या खातात किंवा चपातीला आतून तेल लावतात, बाहेरून तेल लावत नाहीत. आमच्या घरी फुलक्या लागतो, फुलक्या. आता फुलक्या सगळ्यांना माहितीच असतात, सगळीकडे फेमस आहेत फुलक्या. खालून नुसतं बेलन फिरवायचं, गोल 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 झाल्या फुलक्या तयार. छान असतात बरं का, आणि पटपट उरकतात बरं का. आता आपल्या इकडं चपाती बनवतात तो हे करून तेल लावून ते चपाती लाटा, परत तेल लावा, त्याच्यातनं पलटा, त्याचे चार घडी प चार घड्या करा, मग नंतर ना ते परत त्याला लाटा, परत झाली चपाती, त्याला टाईम लागतो. पण फुलक्यांना भरभर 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 लाटून लाटून उरकतात. तर त्यावरून आठवलं माझं पोळपोट राहिलंय धुवायचं, तर पोळपोट धुवायचंय. बेलन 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 कुठे गेलं ग बेलन? आमची उसला काय करते, येते आणि हे करते, मला दे चपात्या लाटाय, मला दे चपात्या लाटाय. माझं बेलनच हरवलं पण बाई, किती मोठा कुठं पण हाय हाय सापडलं सापडलं बाई. माझं एक एकुलतं एक बेलणं एवढं मोठं, मला मोठं बेलणं लागतं, छोट्या बेलण्याने मला चपात्याच येत नाहीत लाटायला. मला सांगा कमेंटमध्ये कोणतरी कोणाकोणाला चपात्या लाटाय मोठ्या बेलण्याने येतात, छोट्या बेलण्याने येत नाही. मला ना पहिल्यापासून म्हणजे नवीन लग्न झालं त्यावेळेस छोटं बेलणं होतं, छोटं म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटं होतं थोडंसं, आणि त्याने मला चपात्याच लाटायला येईना, मोठा प्रॉब्लेम झाला. आता मम्मीच्या घरी लय मोठं बेलणं आहे, दोन असतात मला वाटते, नाही एकच आहे बेलणं. आता मम्मी त्या मम्मीचं ते बेलणं लाटून लाटून ह्या बेलणं एवढं झालं या मला वाटते, हा तेवढंच झालं असेल, कारण ना तुझ्या घरी लय मोठं बेलणं होतं. आणि ना खरं सांगायला गेलं ना तर मोठ्या बेलण्याचा बऱ्यापैकी फायदा होतो. आपण चपात्याला लाटताना जास्त जोर लावायला लागत नाही. आता हे बेलणं आहे हलकं, म्हणजे वजनाला असं जड नाही, हलकं फुलकं आहे, तर ह्याला जरा जोर लावावा लागतो. आमच्या मम्मीच्या घरच्या बेलण्याला आहे ना असं जोर लावायला लागत नाही. आप म्हणजे जास्त फिरवायला लागत नाही, नुसतं हल्ला लाटल्या चपात्या एकदम मस्त चपात्या तयार होतात. आणि आमच्या काकीकडे पण एक बेलणं आहे बरं का, काकीकडचं पण बेलणं लय जाड आहे, मामाच्या घरी पण आहे. असे भारी बेलणे ना मला एक घेणार आहे देवाला गेल्यावर. आता खरं त्या ह्याच्यात ह्याच्या देवाला भेटतात जास्त, सोमेश्वरला गेल्यावरती पळपोट बेलणं काटवटी भरपूर आहे. माझ्याकडे पळपोट तीन चार आहेत, पण मला बेलणं जाड घ्यायचं आहे मस्त असं. संसारात कमी असलेली किती घ्या संसारात कमीच पडतं आहे का नाही खरं सांगायचं म्हटलं तर. आता बे माझ्या संसारात काटोट सगळं आहे, पराती चार चार येतं, पण काटोटच नाही राहिली. आता काटोट घ्यायची मला संसारात माझ्या कमी राहिली. मम्मीच्या घरी हौस होती, म्हणजे ज्यावेळेस मम्मीचा किचन तयार झाला ना त्यावेळी हौस होती मला की काटोटीत भाकरी करायच्या. आमच्या मामाच्या घरी आहेत, आमच्या मामाची आहे ना काटोट, आमच्या मामाच्या आईने काटोट आणली. आमच्या मामी अजून पण भाकरी करतात, ते भाकरी करतात, चपात्याचं पीठ हे बरंच काय असतं त्यांच्यात मळतात, भारी वाटतं. धपाट्याचं पीठ बरंच करतात, कारण काटोटीतल्या बऱ्यापैकी छान लागतं. छान लागतं म्हणजे काटोट जड बी असते, चांगलं असतं त्यात केलेलं असं म्हणतात. मला पण आवडतं करायला, मी घेणार आहे देवाला गेल्यावरती. आता तिथंच भेटतात, दुसरीकडे कुठं भेटतात हे मला पण नाही माहिती. आणि कुणाला माहिती असेल त्यांना मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का की कुठं कुठं काटोटी भेटतात आणि कुठं कुठं जाड जाड बेलणी भेटतात. तर मला आवडेल तुमचं सा तुमचं सांगितलेलं, मी जरूर गेले तिथं तर जरूर घेऊन येईन. तर सांगा आवडला आपला व्हिडिओ तर नक्की सा आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, अजून पनीर हां कापायचं राहिले हो का, स्वयंपाक पुढचा पुढचा करायचा आहे. वसुधा गेली शेजारच्यांच्या इथं, इथे म्हणले फिरून तिला फिरायला नेलं की लय ओरडते आमच्यावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकी ओरडते ना की माणसाला इतका त्रास देते. दे मला चपाती कराय, दे मला बेलणं, दे मला पळपूट, झाली हिची चपाती. पण एवढं छान छान एवढं एवढं चपाती लागते, छोट्या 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 गोल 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 चपाती लागते. आई म्हणतात की असं जर केलं ना तर तिला चपाती लाटायची सवय लागल, तर तू असंच करत जा, म्हणजे स देत जा. म्हणतात ना मुली असल्यावरती बऱ्यापैकी मुलीला हाताखाली ठेवून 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 सवय लागते, चपात्या अशा कर, हे शिकव, ते शिकव, ते शिकव, बऱ्याच गोष्टी असतात. आजी असल्यावरती बऱ्याच गोष्टी असतात बरं का. आजी काय होते, आईचं लक्ष नसलं आजी शिकवते. आता आमची आजी <laughs> गेली लवकरच, जाऊ द्या होती, पण आमची आजी काय लई अशी जास्त लक्ष नव्हती देत, पण त्यातली त्यात देत होती, बाकीचं नव्हतं एवढं येत आम्हाला. जेवढं येत होतं तेवढं मम्मीने शिकवलं, इथं आल्यावर सासूबाईने शिकवलं. आवडलं तर आपला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट जरूर करा आणि कसा वाटला तो पण सांगा, आणि आपला झणझणीत पनीरचा बेत तो पण कसा वाटला सांगा. Bye bye.